नमस्कार. काही दिवसापूर्वी निखिल वागळेंना उद्देशून एक व्हिडिओ मी केला होता. वागळेजी बच्चे से डर गए क्या असा तो व्हिडिओ होता. म्हणजे निखिल वागळेंनी नवनाथ बन नावाच्या भारतीय जनता पार्टीच्या मीडिया समन्वयकावर जो प्रहार केला होता, त्याच्या माध्यम प्रमुख ज्याला म्हणतात त्याच्यावर प्रहार केला होता. खरं तर माध्यम प्रमुख या पदावर असलेल्या नवनाथ बन विषयी मी बोलताना आरेतुरेची भाषा वापरतो आहे. म्हणजे आओजाओवाली त्या माध्यम प्रमुखाच्या पदाचा सन्मान करणारी भाषा यात तुम्हाला आढळणार नाही, कारण ही आरेतुरेची भाषा नवनाथ विषयी असलेल्या स्नेहामधून आहे. नवनाथच्या पत्रकारितेचा प्रारंभ करताना बीडमध्ये तो माझ्यापासून झाला आहे. दैनिक गावकरीचा जिल्हा प्रतिनिधी होतो तेव्हा शहर प्रतिनिधी म्हणून विद्यार्थी परिषदेत काम करणाऱ्या त्या तरुणाला संधी दिली आणि तिथून नवनाथचा पत्रकारितेशी संपर्क जोडला गेला. पुढे माझ्यासोबत स्टार माझामध्येही आणि त्यानंतर मग पुढे नवनाथचा स्टार माझातला प्रवास एबीपी माझाद्वारे पुढे राहिला. मी प्रिंटमध्ये आलो. नवनाथनं मग पुढे एबीपी मधून भारतीय जनता पार्टीत उडी घेतली आणि माध्यम प्रमुख म्हणून त्याच्याकडे ती जबाबदारी आली, मीडिया समन्वयक म्हणून जबाबदारी आली. म्हणून मला माझ्या दृष्टीनं नवनाथ बच्चा, आणि अशा एका छोट्या बच्चाला घाबरून निखिल वागळे त्याच्यावर वाटेल ते बोलत होते. आज मी नवनाथचा बच्चा हा शब्द वापस घेतोय, वापस घेतोय, ऑफिशियली वापस घेतोय माझ्या दृष्टीनंच. आता नवनाथ मोठा माणूस झालाय असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही म्हणाल असं अचानक काय घडलं नवनाथ मोठा माणूस झाला म्हणायला, तर संजय राऊत हे छोट्या माणसांना शिव्या घालत नाहीत, म्हणजे अजिबात घालत नाहीत. ते फक्त मोठ्या माणसांना शिव्या घालतात, त्यांना सवय आहे ती. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालतात, ते स्मृती इराणींना शिव्या घालतात, ते अजून कोणल्यांना मोदींना शिव्या घालतात, ते अमित शहांना शिव्या घालतात, ते अजून कोणत्या लोकांना शिव्या घालतात. तसा संजय राऊतांच्यासाठी नवनाथ बन ही व्यक्ती सुद्धा आता खूप मोठी झालेली आहे, कारण नवनाथ बनला संजय राऊतांनी शिव्या घालायला सुरुवात केली आहे. मी खरंच सांगतोय, खोटं बोलत नाहीये, ऐका.
कोण काय तो असे मागणी करतो तो कोणी साला मराठी माणूसच आहे ना तो.
का त्याची सुनतागिरी आहे? विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी.
त्यात बीप बीप वाजवलंय, त्या बीपमध्येच शिव्या आहेत एवढं लक्षात ठेवा. आता या नवनाथ बननी संजय राऊतांना काही प्रश्न विचारले, काही टीका केली. आता माध्यम प्रमुख असल्यामुळे अशा गोष्टी येणं स्वाभाविक आहे. आणि कसं आहे, संजय राऊत एका माध्यमाचे संपादक आहेत, संजय राऊत एका माध्यमाचे संपादक आहेत आणि नवनाथ बन हा त्या माध्यम विश्वाचा भारतीय जनता पक्षापुरता प्रमुख आहे. त्यामुळं त्या गोष्टी नवनाथ बनच्या कडून होणं, टीका होणं स्वाभाविक आहे. मला तर आता असं वाटायला लागलंय की नवनाथ बनचं माध्यम प्रमुख होणं हे राऊतांच्या खासदारकीच्या बरोबरीला आलंय आणि त्यामुळं एका शिवसेनेच्या नियुक्त केलेल्या खासदारा इतकीच नवनाथची कॅपॅसिटी झालेली आहे. गंमत अशी आहे की संजय राऊत रोज सकाळचा भोंगा लावून कुणाला ना कोणाला शिवीगाळ करत असतात, त्यांना एक माणूस शिव्या द्यायला लागतो. यावेळी नवनाथ वाट्याला आला, पण त्यांच्या शिव्या देण्यामुळे नवनाथची उंची वाढली आहे एवढं नक्की. नवनाथनी काय उत्तरं दिलीत, काय बोललंय हे मला फारसं दाखवायची गरज नाही, पण संजय राऊत साहेब एक मात्र नक्की आहे, ते पोरगं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुशीतून आलेलं आहे. तुम्ही स्वतःहून असा लूज बॉल दिलाय की आता त्या बॉलवर लोक षटकारच टाकणार आहेत. उद्या असं नको व्हायला की सकाळच्या वेळी संजय राऊतांच्या प्रेस कॉन्फरन्स आधी भारतीय जनता पक्षाचे मीडिया प्रमुखच, कारण तेही मीडियाचे प्रमुख आहेत, तुम्ही एका मीडियाचे प्रमुख आहात, म्हणजे तुम्ही पगारी सांसद आहात, तो तर बिनपगारी मीडिया प्रमुख आहे, तो सकाळी उठून रोज बोलायला लागेल आणि राऊतांच्या वरती रोज एक आरोप करायला लागेल, सामना वाचून सामनातले घोटाळे बाहेर काढायला लागेल, सामनातल्या चुकीच्या गोष्टीवर टीका करायला लागेल आणि पत्रकार तुम्हाला विचारतील, संजय राऊत साहेब नवनाथ बननी सामनाविषयी असं म्हटलंय, नवनाथ बननी तुमच्याविषयी असा आरोप केला आहे, तुमचं काय मत आहे? तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपण बोलून गडबड केली आहे आणि नवनाथ बन विषयी मला विचारू नका असं तुम्ही म्हणाल. आणि जेव्हा तुम्ही वारंवार नवनाथ बन विषयी विचारू नका असं म्हणाल तेव्हा तो अधिक मोठा होत जाईल. नवनाथ बकअप यार, मैं बच्चा समझा था, अब बच्चा बड़ा हो गया है. नमस्कार.